चिमूर सिंदेवाही हा मुख्य मार्ग असून नेरी चिमूर मार्गावर दोन्ही बाजूनी रस्त्याच्या कडेला झाडे येऊन अपघाताला आमंत्रण देत आहेत. अशातच चिमूर तालुक्यातील नेरीजवळ नुकतेच एक महिन्यापूर्वी पुलाचं बांधकाम झालं आणि त्या बांधकामासाठी साधारण 1 कोटी रुपयाच्या जवळजवळ खर्च झाला आणि एका महिन्यात 2 वेळा त्या पुलाच्या कडेला मोठा भगदाड पडला. 1 कोटी रुपयाचं बांधकाम मात्र निकृष्ट दर्जाचं झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. नुकत्याच झालेल्या पुलाला लागूनच रस्त्याला मोठे भगदाड पडून 2 अपघात झाले. 2 दिवसापूर्वी स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलने बातमी प्रकाशित केली होती, तेव्हा त्या खड्ड्याला सारवासारव करून बुजविण्यात आले. एकीकडे चिमूर विधानसभा क्षेत्रात रस्त्याचे बांधकाम प्रगतीपथावर असून दुसरीकडे एकच महिन्यात 2 वेळा अशी घटना घडली. या पुलाचे बांधकाम हे संपूर्ण निकृष्ट दर्जाचे झाले असून शासनाचा लाखो रुपयाचा निधी हा पाण्यात गेला की काय असा संभ्रम निर्माण झाला आहे. सध्या दिवस हे पावसाचे असून छोट्याशा पावसाने नवीन बांधकामाची अशी परिस्थिती असेल तर पुढे जास्त पाऊस आल्यावर या पुलाची काय अवस्था होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे पुलाचं झालेलं निकृष्ट बांधकाम हे नव्याने मजबूत करून निकृष्ट बांधकाम करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी वारंवार केली. मात्र चिमूरचे बांधकाम विभाग हे सदैव ठेकेदाराची पाठराखण करताना दिसून येत आहे. 1 कोटी रुपयाच्या कामाचा एका महिन्यात 2 वेळा मुख्य रस्ताच गायब होऊन मध्यभागात भगदाड पडतो आणि बांधकाम विभाग ठेकेदारावर कारवाई न करता दर 2 दिवसाला डागडुगी करून सारवासारव करतो. म्हणजेच नागरिकांच्या अपघाताला आमंत्रण झाल्यासारखा हा प्रकार आहे. त्यामुळे आता चिमूरचं बांधकाम विभाग हे ठेकेदारावर कारवाई करणार की सारवासारव ची स्पर्धा चालूच ठेवणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Praveen Waghe, star Maharashtra news, Chimur.